नमस्कार, या फिरवतो चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मच्छर कशी चावते ते. ही आपण एक मच्छर पाळून ठेवली आहे. बघा, ही बोटावर बसली आहे. ही पाळलेली मच्छर आहे. ती आता थोड्याच वेळात आम्ही पायावर ठेवणार आहोत आणि ती चावणार आहे. तुम्हाला दाखवतो कशी चावते ते. मित्रांनो, मच्छर आता आपण पायावर ठेवलेली आहे. तिला आता आपण चावायला सांगणार आहोत. बाबू चाव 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 चाव. तर आपण तिला चावायला सांगतोय. ती काय अजून चावत नाही, तिला भूक लागली पाहिजे, मग ती चावणार. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला मी दाखवणार आहे मच्छर कशी चावते ते लाईव्हमध्ये. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल आवडले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आपण तिला सांगतोय मच्छरीला की चाव चाव, ते अजून चावत नाही. बाबू चाव. हे माझं बोट आहे बघा, हे बोट आहे, मी बोटाने तिला सांगतोय बाबू चाव, बाबू चाव, चाव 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 लवकर, आम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे. हा व्हिडिओ खूप माणसं बघणार आहेत, चांगले सबस्क्रायबर गावणार आहेत आपणाक, लाखोच्या संख्येने सबस्क्रायबर आपणाक गावणार आहेत. तर तू चाव बाबा चाव चाव. आमची मच्छर अजून काय आम्हाला चावत नाही आहे, तिला कदाचित भूक लागली नाही आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. कदाचित ती मला घाबरत असेल, लाजत असेल, म्हणून ती चावत नसेल. तर आम्ही ही मच्छर आता मी माझ्या लहान पुतण्या आहे त्या पुतण्याच्या मांडीवर ठेवणार आहे. बघूया तिला चावते आणि व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया पुतण्याच्या मांडीवर ठेवून कशी मच्छर चावते. चला तर मित्रांनो, मच्छर आता चावायचा प्रयत्न करते आहे.
बघा, इंजेक्शन टोपूक बघता, इंजेक्शन टोपता ती. बघा, नीट बघा, नीट बघा. बघा, इंजेक्शन देऊक बघता मच्छर. चाव बाबू, थांबा, आपण तिका सांगूया, मग चावता का बघू. बाबू चाव. लाजता कशाक? अरे, माझ्या हातावर बसली ही. बघा, माझ्या हातावर बसली. हो, ही हातावर बसली मग चावूक. या बोटाक चावूक बघता. चाव बाबा, बोटावर तरी चाव. बघा ते सगळ्यांका. चाव, बोटावर तरी चाव. बघा, माझा बोट आहे बोट. मित्रांनो, मच्छर काय अजून चावली नाही हा. तिका भूक नसतली. आपण तिका रानात सोडून देऊया. कधी भूक लागत तेव्हा चावूक येत, तेव्हा व्हिडिओ काढू गयो मग. तिच्या मनात नसतला व्हिडिओ काढूचो.